उरुसात दुकानदारांचा वाहन चालकावर हल्ला, पनवेलमध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीनतेरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही पनवेल येथे 10 दिवसांसाठी सुरू असलेल्या पीर करम अली शहाबाबा दर्गा उरुसाला अनेकांचा वेळोवेळी विरोध असतानाही पनवेल महापालिका प्रशासन आणि स्थानिक पोलीस यंत्रणेने खुलेआम परवानगी दिल्याने आयोजकांना मस्ती चढली आहे. नुकतेच गुरुवारी रात्री 1:30 वाजता वाहन पार्किंग करण्याच्या क्षुल्लक कारणावरून बेकायदा वाटलेल्या दुकानदारांनी वाहन चालकावर हल्ला चढवत गंभीर जखमी केलाय. त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पनवेल शहर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र रात्री 12 नंतरही उरूस सुरू ठेवण्यासाठी कोणी परवानगी दिली असा सवालही उपस्थित होतोय. काल रात्री झालेल्या हल्ल्यातील आसिफ अबू कच्छी असं जखमीचं नाव आहे. रात्री 1:30 वाजताच्या सुमारास त्याचं वाहन पार्किंग करताना समोरील दुकानदारासोबत झालेल्या क्षुल्लक वादातून सदाम, असीम पटेल आणि रसूल यांनी वाद घालून लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला चढविला. त्यात कच्छी हे जखमी झाल्याने उरुसाला हाणामारीचं गालबोट लागलंय. दरम्यान हा उरूस रात्री 12च्या आत बंद करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.